श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष असं महत्त्व दिलं जातं. एकादशी तिथी ही वर्षातून चोवीस येतात आणि महिन्यातून दोन एकादशी येत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. वरुथिनी ही वरुथिनी एकादशी ही वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी म्हणून ओळखली जाते. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. तर बघा, वरुथिनी एकादशी जी तिथी आहे तर या तिथीला दानधर्म करण्याला खूप विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी काही वस्तूंचं जर आपण दान केलं तर आपल्याला स सुवर्ण दान केल्याचं पूर्ण हे प्राप्त होतं. आणि एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची आपल्याला विशेष अशी पूजा देखील करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा अर्चा करायची आहे आणि काही उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. तर आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पिंपळाच्या झाडाला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर संपूर्ण कर्जामधून आपली मुक्ती होईल. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर पहा, उद्या हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी बाराच्या आत देखील करू शकता आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी चारच्या नंतर देखील हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर बघा, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील तर त्या दूर होऊन जातील. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्यावर खूप मोठं कर्ज आहे आणि ते फेडण्यासाठी योग तुम्हाला जुळून येत नाही किंवा तुमच्याकडे त्या पद्धतीने पैसे हे येत नसतील. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो, परंतु या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ देखील मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण कष्ट मेहनत तर करणारच आहोत, परंतु कष्ट मेहनतीसोबत काही उपाय जर आपण केले तर आपल्याला नशिबाची साथ मिळते. आणि आपण कधीतरी म्हणतो ना की एका लकावरून आपलं गेलं तर ते लक आपलं साध्य होण्यासाठी आपल्याला काही उपाय घरामध्ये करायचे असतात.
हा उपाय केल्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची दरिद्री राहणार नाही. घरातील गरिबी दारिद्र्य हे नक्कीच दूर होऊन जाईल. तर बघा, धार्मिक ग्रंथामध्ये पिंपळाच्या झाडाचा एक उल्लेख केलेला आहे. म्हणजे पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळात विष्णू वास करतात आणि त्यांच्या खोडामध्ये श्रीकृष्ण वास करतात आणि त्याचबरोबर नारायण हे स्वतः फांद्यांमध्ये वास करतात असं सांगितलं गेलेलं आहे. आणि त्या पिंपळाच्या पानांमध्ये श्रीहरीसोबतच इतर सर्व देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी या वृक्षाला विशेष असं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर पहा, उद्या काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची, तुळशीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पा तांब्याचा घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे आणि हे पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तर पहा, तुम्हाला दिवा घेऊन जाणं शक्य असेल तर तुम्ही नक्की दिवा घेऊन जा आणि नसेल शक्य तर काही हरकत नाही, अगरबत्ती घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर हा जो हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला गोलाकार पद्धतीने त्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे खोडामध्ये श्री विष्णू वास करतात आणि त्यामुळेच आपल्याला पूर्ण गोलाकार पद्धतीने हे पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान श्री हरिविष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी प्रार्थना आहे, जी तुमची इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी, गरिबी ही दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होण्यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बघा, तुम्हाला यानंतर काय करायचं आहे तर तुमच्या ते झाडाखाली गेल्यानंतर तिथे एखादं पिंपळाचं पान पडलेलं असेल तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर जर तुम्हाला पिंपळाचं पान खाली पडलेलं सापडलं नाही तर मग तुम्ही त्या झाडाची माफी मागायची आहे. हे पिंपळाचं पान तुम्हाला कशासाठी लागत आहे त्यासाठी तुम्हाला बोलायचं आहे आणि ते झाडाचं एक पान तुम्हाला तोडून घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर त्या पाण्याला पानाला स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर पुसून घ्यायचं आहे. थोडीशी कुंकवाची पेस्ट करायची आहे आणि त्या पानावरती तुमची जी इच्छा आहे तर ती काडीच्या साह्याने लिहायची आहे.
तुमची जी इच्छा आहे ती तिथे तुम्ही लिहून ते पान तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीसोबत समोर किंवा मग फोटोसमोर अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पानाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, फुलं असतील तर फुलं अर्पण करायचे आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. तर पहा, भगवान श्री हरी विष्णू यांना माता लक्ष्मी अतिशय प्रिय आहे आणि ह्या पानांमध्ये पिंपळाच्या माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. तर बघा, हे पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये उचलून घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पान देवासमोर परत ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. आता बघा, दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ते पान उचलायचं आहे आणि ते आपल्याला आपण ज्या वृक्षाचं ते पान घेऊन आलेलो आहोत त्या वृक्षाखाली जाऊन त्या वृक्षाला ते पान अर्पण करून यायचं आहे. जेव्हा हे पान तुम्ही अर्पण करायला जाणार आहात त्यावेळेसुद्धा तुम्हाला एक तांब्याभर पाणी भरून घेऊन जायचं आहे, एक अगरबत्ती घेऊन जायची आहे आणि तिथे लावायची आहे आणि हे पाणी अर्पण करून ते पान तिथे अर्पण करायचं आहे आणि परत दोन हात जोडून तुमची जी इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.